शरद पवारांवर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी जहरी टीका केली. EVMमध्ये घोळ करता येत नाही, त्यामुळे शरद पवारांकडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करण्यात येत असल्याचा आरोप पडळकर यांनी केला. तसंच लोकांची दिशाभूल करण्याचं काम पवारांकडून सुरू असल्याचा आरोप देखील पडळकर यांनी केला. यावेळी सदाभाऊ खोत यांनी EVMवरून शरद पवारांवर प्रहार केला. पडळकर यांनी खोत यांचं मारकडवाडीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं.
आणि ह्यांना बॅलेट पेपर का पाहिजे माहिती आहे का? बॅलेट पेपरवर मतदान झालं, पोलिंग बूथवर ठप्प बी हीच मारती ती. तुम्ही म्हणणार कसं काय, माझ्याकडे ही चितार येत आहे. राजेश खन्ना मतदान करतोया आणि त्याला सपोर्ट कोण करताय? राजीव गांधी आणि सोनिया गांधी. आता या मशीनला सपोर्ट करायला येत नाही, बरोबर आहे ना? खटक्यावर बॉट, जाग्यावर पलटी. आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होतं, 2-4 मतांना हरायला लागलं की मग 2-4 बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती, गिळायला येते ती. आता एवढं मोठं मशीन गिळायचं कसं, बरोबर आहे का? काय पेपर फाडायला येते ती, काय खिशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं, ह्यानं खिशात घातलं खिशात घातलं तर गडी पळून जातो या. म्हणून यांना बॅलेट पेपरवर पाहिजे आहे.
तर मारकडवाडीमध्ये सदाभाऊ खोत आणि पडळकर यांनी आज सभा घेतली आणि यावर त्यांनी शरद पवार यांच्यावर जहरी टीका केल्याचं पाहायला मिळालं.
महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलो आहे. अरे 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय. ह्याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे 100 गाव आहेत या विधानसभा मतदारसंघामध्ये, माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.
राजकारण हे विश्वासघातावरती अवलंबून आहे, याबद्दल maharashtra तल्या कुठल्याच माणसाच्या मनामध्ये शंका नव्हती. का होती कुणाच्या मनामध्ये शंका? पण शरद पवार हुशार आहे असं सगळी माणसं म्हणत होती. शरद पवाराला अक्कल जास्त आहे, ती कधी काय करल सांगता येत नाही, हे म्हणणं तुमचं खरं होतं का नाही सांगा. पण मारकडवाडीच्या पॅटर्नमध्ये पवारांनी लक्ष घातल्यानंतर पवार विश्वासघातकी आहेत हे सगळ्याला मान्य होतं, पण पवारांची अक्कल सुद्धा संपलेली आहे हे आता मारकडवाडीच्या आंदोलनामधनं माहीत झालेलं आहे लोकांना, बरोबर ना?
Zee 24 taas.